Good morning. आज बघूयात मन करारे प्रसन्न हे डॉक्टर आनंद कंक यांचं मनोगत. ते स्वतः भोरमधून आहेत. आजच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये ताणतणाव, धावपळ, स्पर्धा सातत्याने चालू असते. यातून आपण आपला जगण्याचा आनंद हरवून बसतोय की काय असे वाटू लागते. आनंद असा हरवून गेला तर जगण्यातील गंमत कशी हाती लागेल? माणसाचे मन प्रसन्न नसेल तर त्याच्या जगण्यातील आनंद निघून जातो. आपली दिनचर्या ही मन प्रसन्न करणारी असावी. सकाळी उठल्यानंतर रेडिओ अथवा मोबाईलद्वारे प्रार्थना, अभंगवाणी श्रवण केले तर दिवसाची सुरुवात प्रसन्नतेने होईल. ज्याप्रमाणे आंघोळीने आपण बाह्यशुद्धी करून प्रसन्नता प्राप्त करतो, तद्वत प्रार्थना, अभंगवाणी यांच्या श्रवणातून आपली आंतरिक प्रसन्नता वाढते. लहान बाळाच्या मुद्रेकडे पाहिले तर ते नेहमी हसते खेळते दिसते. त्याची मुद्रा आनंदी असते, प्रसन्न असते, कारण त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा राग, लोभ इत्यादी विकार नसतात. खरे तर हसण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला एक मज पैसा मोजावा लागत नाही. छोटे छोटे विनोद, अनेक मनोरंजक कार्यक्रम हास्य निर्माण करतात. हे निखळ हास्य आपल्या चेहऱ्यावरील स्नायूंना व्यायाम घडवतात आणि शर शरीरामध्ये हॅपी हार्मोन्सची निर्मिती करतात. हा हास्ययोग हृदयात निर्मळता निर्माण करतो. माणसाच्या तळाशी अनेक अमंगळ, अशोभनीय, अविवेकी विचार दडलेले असतात. हेच विचार बाह्य स्वरूपात अनाचार, दुर्वर्तन, प्रमाद या रूपाने दुष्ट वाईट घटना घडवतात. आपण आत्मपरीक्षण, निरीक्षण, पृथक्करण केले तर खऱ्या अर्थाने मन प्रसन्न होईल. भारतीय प्राचीन संस्कृतीने योगशास्त्र हे महत्त्वाचे शास्त्र आपल्याला दिलेले आहे. प्रत्येकाने योगासने, प्राणायाम सकाळी अर्धा तास जरी केला तरी शरीर आणि मन या दोन्हींचा संवाद साधला जाईल आणि एकूणच शारीरिक आणि मानसिक आजार आपल्यापासून दूर राहतील. जन्माला आलेल्या प्रत्येकाच्या वाट्याला काहीतरी विहित कर्म आलेले असते. ते कर्तव्य म्हणून केलेच पाहिजे. त्यावर आपल्याच नव्हे तर इतरांच्याही अनेक गोष्टी अवलंबून असतात, याचे भान असले पाहिजे. आपले काम मनापासून केले तर त्यातून मिळणारा आनंद वेगळाच असतो. आपला आनंद अथवा दुःख हे आपण इतरांच्या वागण्यावर अवलंबून ठेवतो. एखाद्याने कौतुक केले की आनंद वाटतो. एखादा वाईट वागला तर आपण दुःखी होतो. समोरच्या व्यक्तीच्या कृतीनुसार आपला आनंद किंवा दुःख आपण ठरवतो आणि त्यातून अनेक समस्यांना निमंत्रण देतो.
घटना दुःखद असो की सुखद, तिला कवटाळून न बसता अलिप्तपणे सोडून देता आले पाहिजे, तरच आपल्या ओंजळीत आनंदाचे दान पडू शकेल. निसर्ग हा आपल्याला सतत काहीतरी शिकवत असतो. निसर्गात असणारी प्रत्येक गोष्ट आपल्यातील चांगले काहीतरी देण्याचा प्रयत्न करते. एखादे फूल पहा, एखाद्याचा सुंदर रंग असतो तर एखादे फूल सुगंध देत असते. वेगवेगळ्या झाडांची मुळे, पाने, फळे, खोड उपयुक्त असतात. एकूणच देणे हा निसर्गाचा गुण असतो आणि हे देणे आपण समजावून घेतले तर तो सेवाभाव आपण बाळगला तर समाजसेवेचा एक वेगळा आनंद प्राप्त होतो. आपल्या दुःखाला बरेचदा आपण इतरांशी केलेली स्पर्धा, तुलना कारणीभूत असते. प्रत्येकाच्या क्षमतेनुसार, प्रारब्धानुसार त्याला मिळणारे सुख वेगळे असते. इतरांकडे असलेली वस्तू आपल्याकडेही असलीच पाहिजे हा अट्टहास नसावा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वचन कायम स्मरणात ठेवावे. वनामध्ये नीतिमूल्ये जपत आपण मार्गक्रमण केले, एक आदर्श दिनचर्या ठेवली तर आपले मन सतत प्रसन्न राहील. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, हे जगद्गुरू तुकोबारायांचे वचन खऱ्या अर्थाने आपल्याला आनंदा आनंदी जीवनाची गुरुकिल्ली देऊन जाईल. Thank you.